69वा धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त उमरखेड येथे विविध उपक्रमाचे आयोजन. धम्मचक्र प्रवर्तन समिती आयोजित धम्मचक्र प्रवर्तन सोहळ्यानिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा तसेच गायनाची स्पर्धा असे विविध उपक्रम राबविण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्ड येथे सामूहिक अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उमरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार शंकर पांचाळ, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर, जिल्हा संपर्क प्रमुख संतोष ठमके, गोपाल अग्रवाल, प्रकाश दुधेवार, प्राध्यापक अनिल काळबांडे, प्रफुल्ल दिवेकर, वीरेंद्र खंदारे, देवानंद पाईकराव, बबलू भालेराव, जनार्दन साळवे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या सोहळ्यास हजेरी लावली होती. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. मान्यवरांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचे स्मरण करून उपस्थित वर्गाला मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सिद्धार्थ दिवेकर यांनी केले. आंबेडकर वार्ड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सामूहिक गीत गायन व घोषणा देत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
प्रथमतः आयोजकाचे खूप खूप शब्दसुमनाने मी अभिनंदन करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी एवढ्या सुंदर अशा कार्यक्रमाचे आयोजन केले आणि यातून नक्कीच आम्हाला जसं की लोमटे सर आहेत, काळबांडे सर आहेत आणि अजून जे वक्ते आहेत यांच्याकडून दरवर्षी काही ना काही गोष्टी धम्माबद्दल आणि आपल्या आचरणाबद्दल शिकायला भेटतात, ते आत्मसात करता येतात. आणि त्या अनुषंगाने हाही कार्यक्रम मी शुभेच्छा तर देणारच आहे. आणि महत्वाचं म्हणजे यामध्ये लोमटे सरांनी आता विविध अंग वर प्रकाश टाकला आणि एक म्हणजे पूर्ण इतिहास, ज्या संस्कृतीला समाजाला इतिहास नसतात तो समाज समोर लोप होतो असं म्हणतात, कारण इतिहासाची तेवढीच गरज आहे. तर सरांनी सविस्तर त्याच्यामध्ये विस्तृत विवेचन केलं त्या गोष्टीचं आणि आयोजक मंडळीचं आणि मान्य व्यासपीठ यांचे सर्वांचे मी अभिनंदनच करतो आणि सर्वांना धम्मचक्र दिनाच्या शुभेच्छा देतो.